नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आता आज आली आहे माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये, म्हणजे मी बाल्कनीत काही रोपं लावलेली आहेत, तर तिथे मी आलेली आहे. आणि आज आपल्याला करायचं आहे लाल मिरचीचा झणझणीत अतिशय मस्त ओल्या मिरचीचा ठेचा. तर मला ओल्या मिरचीचा ठेचा करायचा होता म्हणून मी झाडावरच ह्या मिरच्या लाल होऊ दिलेल्या आहेत. तर आता मी त्या मस्त छान ताज्या ताज्या अतिशय सुंदर अशा मिरच्या तोडून घेणार आहे. मस्त हा ठेचा अतिशय सुंदर लागतो, चवीला अप्रतिम आणि आहा, जेवणाची तर अगदी मज्जाच येते जेवण करताना. तर आता आपण हे मिरच्या सर्व तोडून घेऊयात. तर आता मग मस्त मिरच्या तोडून झाल्या आहेत. आता आपण मस्त ठेचा करून घेऊया. आता मी या मिरचीचे देठं काढून घेते आणि छानपैकी यांना पुसून घेते. यांना धूळ लागली असेल, आता वारा पण खूप चालू आहे त्यामुळे. आणि याच्यासाठी आपल्याला आता शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, ते आपण शेंगदाणे पण भाजून घेऊया लगेचच. तर एका कढईत मी अर्धी वाटी असे शेंगदाणे छान भाजून घेणार आहे. हे भाजत आले की आपण यात टाकायचं आहे अगदी अर्धा चमचा असं तेल घालायचं आहे, म्हणजे हे तेलात छान खरपूस तळले जातील. तर हे दाणे आपण काढून घ्यायचे आहे. याच कढईत आपण आता ह्या लाल मिरच्या टाकून द्यायच्या आणि अगदी अर्धा चमचा असं तेल घालून छान खरपूस तळून घ्यायचं आहे. मिरच्या आपल्याला थोड्या तेलात तळायच्या आहेत, पण जळू द्यायच्या नाही आहेत. तर यात आपण टाकणार आहोत आता अर्धा चमचा जिरं, यात छान भाजून घेऊया. आणि थोडा लसूण घालायचा आहे, तो पण आपण यात टाकून द्यायचा आहे. छान परतून घ्यायचं आहे. आता या मिरचीला चटका लागायला लागला, म्हणजे थोडी जळायला लागली आहे, तर आता आपण गॅस बंद करून देऊया. पूर्ण जळून गेली तर मिरचीची चव चालली जाईल. आपला छान मिरचीचा ठेचा आपल्याला जसा हवा आहे तसा मिळणार नाही, त्याची चव बदलून जाईल. तर गॅस बंद झाला आहे. आता ही मिरची मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचं असेल तर खलबत्त्यात पण कुटू शकतो. खलबत्त्यातली तर अजूनच छान लागेल. मस्तच. आता हे याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे टाकून द्यायचे आहे, जे आपण तळून घेतले होते मस्त. आणि यात टाकूयात आपण चवीप्रमाणे मीठ. मिरची आहे त्याची मूठभर मीठ जास्त लागतं. आता याला मी दरदरीत दळून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. खूप पूर्ण बारीक पेस्ट नाही करायची, असंच थोडंसं जाडं भरडं दळून घ्यायचं आहे. मी आता याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्या ठेच्यावर आपल्याला पिळायचा आहे अर्धा निंबू.
निंबू पिळून झाला की मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. अजून आपला ठेचा पूर्ण झालेला नाही आहे. अजून याच्यावर आपल्याला एक छान फोडणी द्यायची आहे, तेव्हाच याला अतिशय सुंदर अशी चव येणार आहे. तुम्ही याला ओल्या मिरचीचा खरडा पण म्हणू शकतात. असं छान दरदरीत दळलेलं आहे. आता आपण ज्या कढईत मिरची भाजली होती त्याच कढईत तडका करून घेऊया. थोडंसं तेल घालायचं आहे. तेल तापलं की टाकूयात थोडीशी अशी मोहरी. आपण जिरं तळताना टाकलंच आहे, पण तरी थोडंसं फोडणीला घालूयात. 1 चमचा चण्याची डाळ तळायची आहे, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, हिंग आणि मस्त असा कढीपत्ता. सगळी फोडणी छान झाली आहे, मस्त खरपूस तळल्या गेली आहे. आता आपण ही फोडणी आपल्या ह्या मिरचीच्या ठेच्यावर टाकून देऊया. आहा, अप्रतिम मस्त, खूपच छान. आपण लिंबू पण पिळलेला आहे त्याच्यावर, मस्त फोडणीचा वासही येतो आहे. बनवता बनवताच तोंडाला पाणी येते, इतका छान आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. मस्तच आपला ओल्या मिरचीचा ठेचा अगदी पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण त्या गरमागरम बाजरीची भाकरीवर वाढून द्यायचं आहे. त्याच्यासोबत त्याच्यावरती आपण मस्त रसरशीत निंबू पिळून घ्यायचा आहे आणि कांद्याच्या फोडी. आहा, अप्रतिम असा बेत आहे आपला आज. तुम्हाला आता आजचा मिरचीच्या ठेचाचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.